मित्रो नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj Thackeray या दोन महत्त्वाच्या घटकांनी मागच्या पंधरा दिवसात राज्यातलं राजकारण ढवळून काढायला हवं होतं. खरं तर क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर मनसेची अवस्था झिम्बाब्वेच्या टीमसारखी झाली होती आणि समोर वेस्ट इंडिजच्या फास्ट बॉलरचा तोफखाना धडाडत असताना धावा कशा करायच्या, रन्स निघणं मुश्किल. त्यात बॉलर्स हे बाउन्सर्स टाकतायत. सत्तरच्या दशकात वेस्ट इंडिजच्या टीममध्ये थ्री डब्ल्यूज होते, फ्रँक वॉरेल, क्लाइड वॉलकॉट आणि एव्हर्टन विक्स. हे three Ws body line bowlers म्हणून फेमस होते. खरं तर इनफेमस होते, खूप प्रसिद्ध. शरीरवेधी बीमर्स टाकून फलंदाजाला जायबंदी करून पॅव्हेलियनमध्ये पाठवायचा असा त्यांचा शिरस्ता होता. विकेट काढण्यापेक्षा तो रिटायर्ड हर्ट कसा होईल बॅट्समन. तेव्हा या तोफखान्यासमोर लिंबू टिंबू संघातले इव्हन आपल्या भारताचे फलंदाजही टिकाव धरत नसत. मग असा हा एकतर्फी सामना सुरू असताना अचानक बॅट्समनला फुलटॉस बॉल त्याच्या बॅटच्या टप्प्यात मिळू लागले तर तो खुश होतो. तो त्या फुलटॉसला हवं त्या कोपऱ्यात मारून चौकार षटकार वसूल करू शकतो. वाईट परिस्थिती असताना फुलटॉस मिळायला लागले तर क्रिकेटमध्ये जशी मौज असते ना, तशीच काहीशी स्थिती मनसेच्या वाटेला आली होती मागच्या पंधरा दिवसात. म्हणजे कुठली तर कालपर्यंत गाजत असलेला हिंदी सक्तीचा विषय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष त्याच्या जन्मापासून मराठी भाषा आणि मराठी माणूस हा विषय इमाने इतबारे लावून धरत आलेला आहे. बाकीचे राजकीय पक्ष हे चालत्या गाडीत चढणारे आहेत, मिला मौका मारो चौकावाले. पण मनसेला त्यांच्या क्षमतेनुसार यश मात्र आजही मिळवता आलेलं नाही. क्षमता अमर्यादित आहे हे तर कोणी मान्य करेल. मनसेच्या फलंदाजांसमोर वेस्ट इंडिजवाले बॉलर्सच उभे असायचे नेहमी, त्यामुळे रन्स निघत नव्हत्या असं समजूयात आपण. पण अचानक वेस्ट इंडिजची टीम गेली आणि बांगलादेशची आली असं झालं, किंवा वेस्ट इंडिजची जी काही ताकद होती ती संपली आणि आता ते बॉलर जे आहेत ते अचानक अशी बॉलिंग टाकायला लागले की फुलटॉस बॅटवर यायला लागले. तेव्हाही टी ट्वेंटीवाली मारधाड बॅटिंग करून कमीत कमी चेंडूत जास्तीत जास्त धावा बनवून घेणं मनसेला गरजेचं होतं. ते याही खेपेला जमलेलं नाही. उद्धव ठाकरेंची शिल्लक सेना मुंबई महानगरपालिकेची तिजोरी आपल्या हातातून निसटणार या आशंकेनं ग्रासलेली असताना राज ठाकरेंच्या एका मुलाखतीतला एक धागा पकडून या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येणं, मनसे उबाठा युती होणं अशा चर्चा सुरू झाल्या. खरं तर मीडियातल्या चाय बिस्कुटांना हाताशी धरून मातोश्रीवरच्या बालदार चोपदारांनीच हे घडवून आणलं होतं सगळं.
पण या वावड्या उठवण्यात, चर्चा घडवून आणण्यात uddhav thackeray आणि कंपनीचा स्वार्थ होता. आम्ही तर युतीसाठी तयार होतो, पण मनसे भाजपसोबत गेली, सत्तेची हाव मराठी माणसाच्या हितापेक्षा मोठी होती, असे डायलॉग मारून सहानुभूती लाटणं हा इनिशियल इंटरेस्ट होता. जर यांची युती झाली नाही किंवा राज ठाकरेंनी अशा कुठल्या सिग्नल्सना आपला होकार दिला नाही, मग काय झालं तर फुलटॉससारखा हा हिंदी सक्तीचा विषय आला. एप्रिलमध्ये पहिला जी आर निघाला. तेव्हापासून आजवर कुणालाच त्या विषयाचं, त्या जी आरचं काही सोयर सुतक नव्हतं, कुणाला माहिती नव्हतं. इक्का दुक्का कोणीतरी सोशल मीडियावर बोलायचं, पण फारसा गाजावाजा नव्हता या हिंदी सक्तीचा. सी एम devendra fadnavis राज ठाकरेंना ताज लँड्स एंडमध्ये जाऊन भेटले. त्यानंतरच raj Thackeray या मुद्द्यावर कमालीचे आक्रमक झाले. मुद्दा तापवला राजसाहेबांनी, पण तो पूर्णपणे हायजॅक केला उशिरा जाग्या झालेल्या उबाठांनी. गेले दोन ते तीन दिवस उबाठा आणि त्यांची माणसं पूर्णपणे मीडियात झळकत होती. एकत्र आणि एकच मोर्चा, समजलं ना, दोन ठाकरे बंधू असा कांगावा करत असताना मनसेला सोबत घेऊन आता दोन ठाकरे एकत्रच महाराष्ट्राचं नशीब घडवणार, बाळासाहेबांचं स्वप्न साकार, मराठी माणसाची एकजूट असे राग बतुले, छोले भटुरे नाही, राग बतुले देत sanjay raut हे मीडियात वेगवेगळी परसेप्शन पसरवत असताना अचानक एकोणतीस तारखेला काय झालं तर मराठी अभ्यास केंद्रानं आयोजित केलेल्या सरकारच्या हिंदी सक्ती जी आरचं दहन आंदोलन जिथे होतं पत्रकार संघात, तिथं मात्र राजसाहेबांना कुणी बोलावलंच नाही. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानाच्या आधी एका खाजगी बैठकीत शिंदे, अजितदादा आणि देवेंद्रजी यांच्याबरोबर काही महत्त्वाचे लोक होते, तिथे चर्चा करत होते की हा जी आर आणि त्या अनुषंगाने चाललेलं हे एकत्रीकरणाचं राजकारण mahayuti ला घातक ठरणार आहे. फडणवीसांना ते पटतही होतं, पण घोडं कुठंतरी थटत होतं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना कुठून तरी निर्देश आले होते, त्यानुसार ते जी आर बाबत संदिग्ध भूमिकेत होते असं वातावरण होतं. ही बैठक संपली आणि सगळे दालनाबाहेर पडले तेव्हा उपमुख्यमंत्री eknath shinde प्रचंड वैतागलेले दिसले. हा व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल. पाहिलं म्हणजे हिंदी सक्तीचा तो जो जी आर होता त्या जी आरबाबत महायुतीतच एकवाक्यता नव्हती असा मेसेज सध्या बाहेर पसरलेला आहे. दुसरीकडे हा जी आर रद्दच होणार हे कळताच तातडीनं उबाठांनी पत्रकार संघात या जी आरची होळी केली. पण या महत्त्वाच्या क्षणी राज ठाकरेंना नाही बोलावलं त्यांनी. का नाही बोलावलं? मनसेचे नितीन सरदेसाई हे मराठी अभ्यास केंद्राच्या कार्यक्रमाला आले होते तिथे, त्यांना कल्पना नव्हती काय होणार आहे. उबाठाचे मात्र सगळे लोक म्हणजे खासदार अरविंद सावंत ते aditya thackeray, uddhav thackeray सगळेच हजर होते. आता कालपासून जी आर रद्द झाल्यापासून जे काय चाललंय सगळ्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये उबाठा आपलीच लाल करतायत. ही नवीन लाल बावटा संघटना आता सुरू झालेली आहे. माझी लाल माझी लाल, आम्हीच केलं, हा मराठी माणसाचा विजय आहे. हो, मराठी माणसाचा विजय आहे, मराठी भाषेचा विजय आहे. तुम्हीच केलं, तुम्हीच केलं, कसं काय? आज महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस एकवटला म्हणून कुठेतरी सरकारवर प्रेशर आलं ना, नाहीतर हे संपलेले ठाकरे यांचा यांचा सं जो पक्ष आहे त्याला शिल्लक सेना नाव ठेवलं लोकांनी. खरं तर हा मुद्दा ज्या राज ठाकरेंनी तापवला त्यांचं साधं नावही घेत नाहीयेत लालबावटा संघटनावाले. थोडक्यात काय तर अधिकृतरित्या युती होण्याच्या आधीच मनसेला दाबण्याचा नेहमीप्रमाणे प्रयत्न होतोय. तेव्हा एक लक्षात घ्या, युती झाल्यावर काय होईल. त्यामुळे लबाड आणि मतलबी युतीबाबत वेळीच सावध होऊन राजसाहेबांनी निर्णय घ्यायला हवा. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत बहुमताला जागा कमी पडतायत म्हणून याच उबाठांनी मनसेचे सहा नगरसेवक पळवून नेले होते, फोडले होते. तेव्हा मराठी माणूस, मराठी अस्मिता कुठे गेली होती? ठाकरे ब्रँड कुठे गेला होता? कृष्णकुंजवरचा ठाकरे ब्रँड वेगळा असतो, मातोश्रीवरचा वेगळा असतो. हे तेव्हा होतं, आता नाही. मनसेनी, राजसाहेबांनी सध्या त्यांना मिळणाऱ्या या फुलटॉसचा आनंद लुटावा खरं तर, यथेच्छ बॅटिंग करून घ्यावी. कारण युतीच्या बाता, हाळी टाळी, मारलेला डोळा हे सगळं मोहमाया आहे. ज्यांनी तुम्हाला संपलेला पक्ष म्हणून हिणवलंय, खरं तर संपवण्यात तुमचा पक्ष संपलेला जे म्हणतात ना, त्यांना तो संपवण्यात हेच आघाडीवर होते. सात पैकी सहा नगरसेवक यांनीच फोडले, पक्ष रिकामा केला तुमचा. अशा लोकांसोबत raj Thackeray युती करतील का याबद्दल माझ्या मनात तरी साशंकता आहे. आता ती जनमताचा रेटा किंवा यांचेच मनसेचे काही नेते किंवा इतर लोक जे बोलतात ना, जर युती झाली नाही, हे एकत्र आले नाही तर महाराष्ट्राची जनता मराठी माणूस यांना माफ करणार नाही. मराठी माणूस खूप सुज्ञ आहे, खूप हुशार आहे. कुठल्या मुद्द्यावर एकत्र यायचं, कुणाच्या मागे उभं राहायचं हे त्याला चांगलं कळतं. आज जिथे मराठीची गळचेपी होते, हिंदीची सक्ती केली जाते, हे जेव्हा सामान्य मराठी माणसाला कळालं तेव्हा तो ज्या तीव्रतेने पेटून उठला आणि त्यांनी तेवढीच तीव्रता दाखवत ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
सोशल मीडियापासून प्रत्येक ठिकाणी तो व्यक्त झाला आणि त्या व्यक्त होण्याचाच हा परिपाक आहे की सरकार नमलं. आता सरकारवर कुणाचा दबाव होता, केंद्राचा होता की आणखीन कुणाचा, हे यथावकाश आपल्या समोर येईलच. पण जे काही झालं आता त्याला बरेच कंगोरे आहेत. मी माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलं की कसं ते माशेलकर समितीचा अहवाल आणि महा महाविकास आघाडीने ही हिंदी सक्ती आधी मंजूर केली होती, स्वतःवर लादून घेतली होती, पण ते आता ते याच हिंदी सक्ती विरोधात उभे राहतात, कारण त्यांना राजकारण करायचं आहे, मतांचं राजकारण, तेही मराठी मतांचं राजकारण. त्यामुळं कसं आहे की हे जर तुम्ही आम्ही असे सामान्य लोक हे ओळखू शकतो, raj Thackeray तर पहुंची हुई चीज आहे, राज ठाकरेंना हे कळणार नाही. त्यामुळं त्यांची पुढची मुवमेंट काय असेल, खरोखरच अशी काही ठाकरे बंधूंची युती होईल का आणि हे दोघे एकत्र लढतील का, याबद्दल जसं मी म्हणालो माझ्या मनात तरी साशंकता आहे. तुमच्या मनात नेमकं काय चाललंय कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.